नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज लातूर आणि सोलापूरच्या दौऱ्यावर. दोन्ही जिल्ह्यातील पूरग्रस्त भागाची पाहणी करून नुकसानीचा आढावा घेणार. उपमुख्यमंत्री ajit pawar आज पूरग्रस्त जिल्ह्यांच्या दौऱ्यावर. सोलापूर, धाराशिव, बीड जिल्ह्यातील परिस्थितीचा आढावा घेणार. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील बाधित झालेल्या गावांना भेट देणार. दिवाळी आधी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंची घोषणा. पंकजा मुंडेंकडून जालन्यात नुकसानीची पाहणी आणि गावकऱ्यांसोबत संवाद. पंचनामे करून लगेच मदत देणार. जिथे पाऊस कमी पण नुकसान दिसतंय तिथेही मदत देणार, पंकजा मुंडेंची प्रतिक्रिया. काहींना प्रत्येक गोष्टीत राजकारण करण्याची सवय, मात्र त्यावर प्रतिक्रिया देणार नाही, ठाकरेंच्या टीकेनंतर फडणवीसांचं उत्तर. अभिनेता शाहरुख खानला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर. जवान या चित्रपटासाठी शाहरुखला सर्वोत्कृष्ट अभिनेता राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार. राणी मुखर्जीचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्काराने सन्मान. मिसेस चॅटर्जी वर्सेस नॉर्वे या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. सोनं 2950 रुपयांनी तर चांदी 4500 रुपयांनी महाग. सोनं 1,17,832 रुपये तोळं तर चांदी 1,40,080 रुपये किलोवर. शिवसेनेचे माजी आमदार आणि प्रतिशिर्डीचे संस्थापक प्रकाश देवळे यांचं निधन. वयाच्या 77व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. ऑक्टोबरमध्ये भारताचा कोल्ड स्टार्ट नावाने मोठा लष्करी सराव. ड्रोन आणि काउंटर ड्रोन सिस्टीमची चाचणी होणार.